सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. देऊळगाव मही येथे आज रोजी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणूकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून बसस्टँड परिसर वेशीपासून राम मंदिर परिसरापासून जामा मस्जिद परिसर ते दिग्रस चौक ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ विविध कार्यक्रम करण्यात आले. या मिरवणुकीदरम्यान सर्व हिंदू समाज बांधव यांनी सहभाग घेतला. या मिरवणुकीदरम्यान मिरवणूक जामा मस्जिद परिसरामध्ये आल्यानंतर सर्व मुस्लिम बांधव एकत्रित येऊन सर्व हिंदू बांधवांसाठी खिचडी, गोड शिरा नाश्त्यासाठी आयोजन करण्यात आले व हिंदू मुस्लिम एकत्रित आहे असा संदेश येथे देण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात ज्या अठरा पगड जाती एकत्रित होते ते देऊळगाव मही येथे एकोणावीस फेब्रुवारी जामा मस्जिद परिसरमध्ये तशी झलक पाहण्यात आली. तसेच अर्थ व बांधकाम माजी सभापती रियाज खान पठाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की देऊळगाव मही हे गाव बरेच वर्षापासून हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत आहे. आपल्या गावात जामा मस्जिद आणि महादेव मंदिर हे भिंत आज रोजी एकच आहे, हे लक्षात ठेवून आपण देशामध्ये आम्ही एकत्रित आहोत याचा संदेश द्यावा आणि आपसामध्ये भाईचारा ठेवावा व खऱ्या अर्थाने आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचे इतिहास आपल्या येणाऱ्या पिढीला समजून सांगावा व त्यांचा आदर्श घ्यावा असे अर्थ बांधकाम सभापती यांनी सांगितले. कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती समाधान भिकाजी शिंगणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, देऊळगाव मही हे गाव हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा विचार खऱ्या अर्थाने पालन करणारे याची झलक दिसून येत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.